समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सुरुवात शुक्रवार दिनांक 17 मे 2024 रोजी भिलवडी येथे झाली असून या अंतर्गत विविध आध्यात्मिक व भक्तिमय कार्यक्रम होणार आहेत. या सोहळ्याची सांगता गुरुवार दिनांक 23 मे रोजी होणार आहे. भिलवडी येथील श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे हे अखंडितपणे 15वे वर्ष आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भिलवडी येथील ग्रामस्थ मोठे योगदान देत असतात. शुक्रवार दिनांक 17 मे रोजी सकाळी उद्योजक गिरीश चितळे, भिलवडी गावच्या सरपंच विद्या सचिन पाटील, राजेंद्र सावंत, चंद्रकांत पाटील, शहाजी गुरव, बी डी पाटील, साहित्यिक सुभाष कवडे, रणजित पाटील, किशोर महिंद पाटील, secondary school and junior college भिलवडीचे मुख्याध्यापक संजय मोरे, बाबासो मोहिते, संजय पाटील, घनश्याम रेळेकर यांच्यासह भिलवडी गावातील मान्यवर व्यक्तींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त परायण शेखर आंबी हे होते. ग्रंथपूजन हरिभक्त परायण कीर्तिकुमार पाटील संतगाव यांच्या हस्ते ग्रंथपूजन करण्यात आले. तर व्यासपीठ पूजन उद्योजक गिरीश चितळे व विलास पाटील यांच्या हस्ते झाले. वीणापूजन हरिभक्त परायण भानुदास हजारे, ध्वजपूजन रघुनाथ देसाई यांनी केले. तसेच मूर्तीपूजन संजय मोरे सर यांनी तर कलश पूजन राजेंद्र तेली यांनी केले. मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सुरुवात झाली. या पारायण सोहळ्याअंतर्गत दररोज पहाटे 4 ते 6 काकड आरती, सकाळी 7:30 ते 11:30 ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी 12 ते 2 संत पंगत, दुपारी 2:30 ते 4:30 भजन, सायंकाळी 5 ते 6 प्रवचन, सायंकाळी 6 ते 7:30 हरिपाठ, 7:30 ते 9 संत पंगत व रात्री 9 ते 11 कीर्तन असा कार्यक्रम होणार आहे. या अंतर्गत विविध नावाजलेली भजनी मंडळे, सुप्रसिद्ध प्रवचनकार व कीर्तनकार यांचे कार्यक्रम होणार आहेत. बुधवार 22 मे रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत भव्य दिंडी सोहळा संपन्न होणार आहे. तर गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळी 10 ते 12 हरिभक्त परायण सर्जेराव शिंदे यांचे काल्याचे कीर्तन व रात्री 8:30 ते 10 दरम्यान झी टॉकीज फेम हरिभक्त परायण संतोष पुजारी कडवेकर यांचे समाज प्रबोधन करणारे भारूड सादर होणार आहे. वरील सर्वच कार्यक्रमांसाठी भिलवडी ग्रामस्थ व परिसरातील नागरिकांचे मोठे सहकार्य लाभले आहे, अशी माहिती श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आयोजकांनी दिली आहे.
पंढरीनाथाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की पुढच्या 2-3 वर्षामध्ये आपलं हे पारायण पंढरीनाथाच्या मंदिराच्या मंडपात व्हावं इथेच आणि आपल्याला काल परवा प्रोफेसर वगैरे विचारत होते, पाऊस पडणार का, अमुक होणार का, तशी काळजी पडू नये. अशी काळजी आपली, आपल्या भक्तांची, सगळ्यांची पंढरीरायात घ्यावं आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे, अशी मी या निमित्ताने वंदना व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो. आणि पारायण हा सोहळा जो आहे, तर परवाच वाचनालयात कार्यक्रम झाला पसायदानावर इंद्रजित देशमुखांचा, त्यांनी पारायणाचं महत्त्व सांगितलं. तसं रोजच्या आयुष्यामध्येच ज्ञानेश्वरीचं रोजच्या रोज पठण करायला पाहिजे असं म्हणतात, पण ज्यांना ते जमत नाही त्यांनी पारायणात यावं, आणि ज्यांना तेही जमत नाही त्यांनी निदान पारायणाच्या उद्घाटनात तरी यावं. म्हणजे कुठेतरी देवाच्या जवळ जाण्याची इच्छा निर्माण होणं हे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जेवढं जमेल तेवढं समाजाबरोबर राहताना जेवढं देवाला जवळ कराल तेवढं समाजात आणखीन चांगल्या गोष्टी घडत राहतात. आणि हीच अपेक्षा धरून आपल्या संस्कृतीमध्ये याचा महत्त्व आहे आणि वारकरी संप्रदाय ते महत्त्व ओळखून हे जागा ठेवतोय, त्याच्यामुळंच आपला समाज पुढे जातोय असं मी अभिमत होतो. परत एकदा आपल्या पारायणात शुभेच्छा देतो.
पारायणाचं हे 15वं वर्ष आहे. आता गिरीजीने जे सुतोवाच केलं त्या सुतोवाचाला पंढरीचा पांडुरंग निश्चितच त्यांना आणि आपल्या सगळ्यांना बळ देऊन या ठिकाणी 1-2 वर्षामध्ये भव्य अशी वास्तू उभा राहावी अशी सगळ्याच भिलवडीकर वासियांची मनोमन इच्छा आहे आणि त्याला भविष्य काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये यश यावं. आपल्या दैनंदिन धकाधकीच्या या जीवनामध्ये आपलं रोजचं काम, जो आपला जो प्रापंचिक गाडा ओढताना एक सप्ताह नामकीर्तनामध्ये थोरा मोठ्यांच्या संतांच्या विचारामध्ये सर्व घरातलं विसरून या ठिकाणी संस्कृतीचं जतन होण्याच्यासाठी हा सप्ताह या ठिकाणी या 15व्या वर्षामध्ये जातोय. भविष्यामध्ये या भिलवडी गावामध्ये सर्व सज्जनांचं गाव, सर्व नामकीर्तनामध्ये असलेलं गाव अशा पद्धतीच्या सद्विचाराचं संपूर्ण जडणघडण या समाजाची होण्याच्यासाठी हा स्तुत्य उपक्रम आहे. मी संपूर्ण भिलवडी वासियांच्या वतीनं या 15व्या वर्षाच्या या सप्त सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.